राहुरीत शेतकऱ्यांच्या संपाला चांगला प्रतिसाद मिळालाय. संपाच्या पाचव्या दिवशी राहुरीत कडकडीत बंद पाळण्यात आलाय. दुधाच्या टँकर प्रकरणी आंदोलकांवर दाखल केलेले खोटे गुन्हे मागे घेण्याची मागणी करण्यात आली आहे. शेतकऱ्यांनी विविध मागण्यांसाठी पुकारलेल्या संपाला पाचव्या दिवशी राहुरी शहरासह तालुक्यात कडकडीत बंद पाळण्यात आलाय. शेतकरी संघटनेचे हजारो कार्यकर्ते राहुरी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात सकाळी 9 वाजता एकत्र आले. त्या ठिकाणी निषेध सभा घेण्यात आली. रविवारी रात्री दुधाच्या टँकर प्रकरणी आंदोलकांवर गुन्हे दाखल करून त्यांची धरपकड करण्यात आली आहे. या प्रकरणी आंदोलकांवर दाखल झालेले खोटे गुन्हे मागे घ्यावेत, अन्यथा अन्नत्याग आंदोलन करून उपोषण करू, जागेवरून उठणार नाही असा पावित्रा आंदोलकांनी घेतलाय. मुख्यमंत्र्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांवर दबाव टाकून गुन्हे दाखल करावयास लावले असा आरोपही आंदोलकांनी केलाय. राहुरी शहराच्या मुख्य बाजारपेठेमधून निघालेली निषेध फेरी राहुरी पोलीस ठाण्यावर येऊन धडकली. तेथेही आंदोलकांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. गुन्हे मागे घ्या, अन्यथा आम्ही जागेवरून उठणार नाही, पोलीस प्रशासनाने लेखी निवेदन द्यावे असा आग्रह आंदोलकांनी धरला असता वरिष्ठांना अभिप्राय कळविला जाईल, त्यानंतर गुन्हे मागे घ्यायचे की नाही हे ठरविलं जाईल अशी भूमिका पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ यांनी जाहीर केली आहे.
काल दिनांक 4/6/2017 रोजी सायंकाळी 7:40च्या दरम्यान थोरात कंपनीचा दुधाचा टँकर सोनईकडून राहुरीकडे येत असताना सदर गाडीला सोनईचं पण प्रोटेक्शन होतं, एस्कॉर्ट होती आणि राहुरीचं पण एस्कॉर्ट होतं. संबंधित टँकर पुढे येत असताना काही विघ्नसंतोषी लोकांनी गाडी अडवून दगडफेक करून त्याचप्रमाणे सोनईच्या शासकीय गाडीचा काच, मागचा काच फोडला आणि पोलिसांवर दगडफेक करून पोलीस दगडफेकीमुळे बाजूला झाल्यानंतर सदर टँकचा डिझेलचा टँक फोडून त्याला आग लावली. म्हणून राहुरी पोलीस स्टेशनला 201/2017 कलम 307, 120 ब, 435 अडवला म्हणून 341 आणि गर्दी केली, राईट केला म्हणून 143पासून 149पर्यंत आणि नुकसान केलं म्हणून 427 दुधाचं नुकसान केलं. त्याचप्रमाणे सार्वजनिक मालमत्ताचं नुकसान केलं म्हणजे शासकीय गाडी होती तिचं नुकसान केलं म्हणून सार्वजनिक मालमत्ता विध्वंसक कायदा 3 प्रमाणे, त्याचप्रमाणे जिल्हाधिकारी साहेबांचं एकत्र न जमण्याचं जो आदेश आहे 37(1)(3) मुंबई पोलीस कायदा त्याचं उल्लंघन म्हणून 135 अन्वये आम्ही उमरे आणि ब्राह्मणीचे ज्या लोकांनी हा गुन्हा केला त्यांच्याविरुद्ध साधारणतः 23 अधिक अजून 100 अशा 123 लोकांविरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे. सदर गुन्ह्याचा तपास चालू आहे. सदर गुन्ह्यामध्ये आम्ही रात्री 9 आरोपी अटक केलेले आहेत. त्या संदर्भाने आज काही गावकरी आपल्या भावना व्यक्त करत होते. राहुरी तालुक्यातील प्रतिष्ठित नागरिक प्राजक्तदादा तनपुरे, खेवरे नाना, त्याचप्रमाणे शिवाजी गाडे जिल्हा परिषद सदस्य, असे नामदेव ढोकणे असे बरेच लीडर आजूबाजूच्या एरियातले आले होते. त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. त्या भावनांना हे करून आदर करून आम्ही माननीय SP साहेबांशी आणि कलेक्टर साहेबांशी सदर बाबतीमध्ये निवेदन स्वीकारून त्याची चर्चा करून योग्य तो निर्णय घेण्यात येईल. आणि या संपामध्ये जे आंदोलन केलेलं आहे त्या बाबतीमध्ये जे कायदेशीर जे असेल ती त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल. धन्यवाद.
सुमारे 1.5 तास चाललेल्या आंदोलनानंतर आंदोलक आणि प्रशासन यांच्यात समझोता झाल्यानंतर लेखी निवेदन घेऊन आंदोलकांवरील 360चे कलम वगळण्यात येऊन इतर गुन्ह्यांबाबत कायदेशीर पूर्तता करून लवकरच जामीन होईल अशी ग्वाही दिल्यानंतर आंदोलकांनी आंदोलन स्थगित केलंय. मात्र शहरात कडकडीत बंद पाळण्यात आलाय.
पासून शेतकरी संपावर जाणार या ठिकाणी आंदोलन चालू झालं त्याच्यासाठी, परंतु आंदोलन शांततेच्या मार्गाने चाललेलं असताना काल काही अज्ञात लोकांनी, कोण लोक होते सांगता येणार नाही, पण तिने गोटुंबा आखाडा इथं दुधाचा टँकर पेटवला आणि तो फोडून जाळण्याचा प्रयत्न केला. त्याच्या माध्यमातून पोलीस डिपार्टमेंटने आमचे काही शेतकरी त्या ठिकाणी कोणी जागरणात होते, कोणी दूध काढीत होते, असे लोक निरापराध लोक उचलून आणले. त्याच्या संदर्भात आम्ही सकाळपासून सर्व शेतकरी तालुक्यातील या ठिकाणी जमा झाले आणि इथं धरणे आंदोलन करून 307 सारखा कलम या ठिकाणी डिपार्टमेंटने त्यांच्यावर लावला होता, तो मागं घेण्यास डिपार्टमेंटला भाग पाडलं. बाकीचे बेलेबल ऑफेन्स अजून तसे ठेवलेले आहे, तर लवकरात लवकर त्यांचा जामीन उद्याचे उद्या मला वाटतं होईल ना हो सर, उद्याचे उद्या होऊन जाईल. हे या सरकारचं धोरण असं आहे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे गृहमंत्री आहे आणि ते गृहमंत्री असल्यामुळं अख्खं पोलीस डिपार्टमेंट त्यांच्या हातात आहे आणि ते पोलीस डिपार्टमेंटचा बळाचा वापर या ठिकाणी होतोय. परवा सुद्धा आमचे ब्राह्मणीत काही लोक मशानभूमीत जाऊन उपोषण केलं तर त्यांना सुद्धा इथले स्थानिक कोण लोकप्रतिनिधी असतील तर ते भेटायला सुद्धा त्या ठिकाणी आले नाही. सरकारचा कुठलाही माणूस त्यांच्याकडे फिरकला नाही. या सरकारने अगदी शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडलंय आणि लोक आज उपोषणाचा आणि आंदोलनाचा पावित्र्य हातात घेतला. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी या खालच्या SP सारख्या मोठ्या अधिकाऱ्याला सांगितलं की तुम्ही आता हे लोक अटक करा, म्हणजे जे आमचे चळवळीतले प्रामाणिकपणे लोक आहे, आमचा नारायणरावचा मुलगा तर घरी झोपलेला होता सुजित, तरी त्याला उचलून आणला. आमचा सोमनाथ हापसे जागरणाला गेला तरी त्याला उचलून आणला. आमचं ते शाखा प्रमुख कैलास आडसुरे घरी झोपलेला होता. परंतु यांचा डाव असा आहे की असे प्रमुख प्रमुख लोक धरायचे, यांना जेलमध्ये टाकायचं, यांच्यावर वेगळे वेगळे कलम लावायचे आणि हे कलम लावून बाकीच्या लोकांना भीती घालायची की आता तुम्ही जर रस्त्यावर आला, तुम्ही जर आंदोलन केलं, तुम्ही जर भाजीच्या दुधाच्या गाडीला हात लावला तर तुम्हाला सुद्धा असं हात टाकू, असा हा मुख्यमंत्र्याचा डाव आहे.
नगराध्यक्ष प्राजक्त तनपुरे, शिवसेना उत्तर जिल्हा प्रमुख रावसाहेब खेवरे, माजी पंचायत समिती सभापती शिवाजी गाडे, शेतकरी संघटनेचे रवींद्र मोरे, देवेंद्र लांबे आदी उपस्थित होते. तहसीलदार अनिल दौंडे, पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ यांनी प्रशासनाच्या वतीने भूमिका मांडली आहे. उंबरे येथील आंदोलक कैलास अडसुरे, सुनील ढोकणे, सूर्यभान काळे, विष्णू भापकर, सुनील क्षीरसागर, योगेश ढोकणे, सुभाष कोळेकर, निलेश ढोकणे, सोमनाथ हापसे यांच्या विरुद्ध पोलिसांनी जीवघेणा हल्ला केल्याप्रकरणी त्यांना अटक केली आहे. त्यांच्यावरील 307चा गुन्हा त्वरित मागे घ्यावा, अन्यथा आपण अन्नत्याग उपोषण सुरू करणार असा पावित्रा नगराध्यक्ष प्राजक्त तनपुरे यांनी घेतला आहे.
आपल्या न्याय मागण्यासाठी, कर्जमुक्तीसाठी, हमीभावासाठी जो काय राज्यव्यापी शेतकऱ्यांचा संप चालू आहे, तसंच राहुरी तालुक्यामध्ये देखील शांततेमध्ये शेतकऱ्यांचा संप कालपर्यंत चालू होता. दुधाच्या गाड्या त्या ठिकाणी ब्राह्मणीमध्ये, उमऱ्यामध्ये काही आपण दुधाच्या गाड्या शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी अडवल्या, परंतु त्यांच्यावर नाही नाही ती खोटी कलमं पोलिसांनी त्या ठिकाणी लावण्यात आली. 307 सारखं कलम या नगर जिल्ह्यात काल उमरे ब्राह्मणीच्या काही तरुणांवरती 307चं कलम पोलिसांनी त्या ठिकाणी लावलं. नगर जिल्ह्यात अजून काही ठिकाणी पोलिसांनी छोट्या छोट्या अशा आंदोलनाच्या ह्याला आंदोलन बळजबरीनं दडपून टाकण्याकरता 307चं कलम त्या ठिकाणी लावण्यात आलेलं आहे. या नगर जिल्ह्यामध्ये आजपर्यंत खूप कित्येक वेळा महसूल कर्मचाऱ्यांवरती वाळू तस्करांनी जीव घेणे हल्ले केलेले आहेत. अशा कुठल्याही वेळेस 307चं कलम मात्र पोलिसांनी कधी लावलं नाही, परंतु गरीब आमच्या शेतकऱ्यांच्या मुलावर मात्र आंदोलन न्याय मागण्यांसाठी आंदोलन करत असताना खोटी कलमं त्या ठिकाणी 307ची लावण्यात आलेली आहे. आज सकाळी मोठ्या संख्येनं उमरे ब्राह्मणी परिसरातील तसेच तालुक्यातील ठिकठिकाणी आलेले सर्व तरुण शेतकऱ्यांनी पोलीस स्टेशनवरती ठिय्या आंदोलन देऊन 307 कलम आणि सर्व गुन्हे, खोटे गुन्हे शेतकऱ्यांच्या मुलांवरतीचे मागं घ्यावेत अशी मागणी केलेली आहे. पोलीस प्रशासनाने त्या ठिकाणी आश्वासन आम्हाला दिलेलं आहे की बहुतेक उद्यापर्यंत वरती चर्चा करून 307 सारखी जी अन्याय कलमं लावलेली आहेत ती कमी करण्यात येतील, परंतु ती जोपर्यंत कमी होत नाहीत तोपर्यंत आपण इथं या ठिकाणी उपोषणाचा मार्ग सर्व शेतकऱ्यांनी या ठिकाणी स्वीकारलेला आहे. आणि जोपर्यंत ही शेतकऱ्यांच्या मुलांवरची 307 सारखी कलमं पोलीस प्रशासनाकडून मागं घेतली जात नाहीत, सरकारकडून मागं घेतली जात नाहीत, तोपर्यंत आपला हा उपोषण करायचा या ठिकाणी निर्धार कायम आहे.
हा सर्व शेतकरी कुटुंबांना मी एकच आवाहन करतो का जर शेतकऱ्यांना जर आंदोलन करायचं असलं तर एका जीवाने करा आणि कोणावर अन्याय होऊन देऊ नका. मी एक शेतकरी कुटुंबातला माणूस आहे. मी आजपर्यंत 1 रुपया सोसायटी, 1 रुपया बँकेचं कर्ज घेतलेलं नाहीये आणि आमचे पोरं आज आतमध्ये आहेत. कोणाचं जर राजकीय वळण असलं किंवा कोणाची राजकीय राजकारणात जर जिराजिरी असली तर आमच्यावर अन्याय होता कामा नये.
गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रभर शेतकऱ्यांचा संप हा शांततेच्या आणि अहिंसेच्या मार्गावरती सुरू होता, परंतु काल या आंदोलनाला राहुरीमध्ये गालबोट लागलं. काही विघ्न संतोषी लोकांनी हा सगळा प्रकार केला, परंतु प्रशासनानं आणि सरकारनं सामदाम दंडभेद या नीतीनं आतापर्यंत हे आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न केला. त्याचा अनुभव काल आम्हाला देखील राहुरीमध्ये आला. ज्या लोकांचा या संपूर्ण प्रकरणामध्ये कालचा टँकर जळी जे प्रकरण आहे या प्रकरणामध्ये ज्यांचा काही संबंध नाही अशा लोकांवर खोटे गुन्हे दाखल करून या सरकारनं हे आंदोलन मोडीत काढण्याचा प्रयत्न केला. अहो, ज्या गोष्टीचा साधा काही संबंध नाही अशा व्यक्तींवर तुम्ही 307 सारखा गुन्हा दाखल करता. हे सरकार नेमकं कोणतं आहे? असं चामड्याचं बनलेलं सरकार आहे, हे गेंड्याच्या कातड्याचं सरकार आहे. आम्ही सर्व शेतकरी या सरकारचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी उपोषणावर बसलेलो आहोत. प्राजक्तदादा तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली हे उपोषण सुरू आहे. जोपर्यंत आमच्या या बांधवांवर दाखल झालेले खोटे गुन्हे तुम्ही मागं घेत नाहीत तोपर्यंत आम्ही हे आमचं उपोषण सोडणार नाहीत.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.